नमस्कार, TV next मराठीमध्ये मी साक्षी. आज आहे फोटोग्राफी डे. आज आपण अशा व्यक्तीला भेटणार आहोत ज्यांनी 2005 पासून या फोटोग्राफीला सुरुवात केली आणि आत्तापर्यंत म्हणजे झाली 20 वर्ष त्या या फोटोग्राफीमध्ये एक उत्तम प्रकारे फोटोग्राफर म्हणून त्यांची ओळख आहे. तर त्या आता लहान मुलांचे तसेच मॅटर्निटी लहान मुलांचे किंवा मॅटर्निटीमध्ये त्यांनी अगदी छान त्यांचं करिअर केलेलं आहे. अशा गार्गी बोंगाळे आज आपल्या बरोबर आहेत. नमस्कार गार्गी बोंगाळे मॅडम, TV next मराठीच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत.
Thank you so much.
तर आपण आता बघतो की कोणतंही प्रोफेशनल निवडताना आपण खूप विचार करतो, म्हणजे ते काम आपल्याला जमेल का किंवा ते काम आपल्याला पुढं कसं जमेल किंवा त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉफिट होईल का, अशा प्रकारे आपल्या मनात प्रश्न चालू असतात. मग तुम्ही फोटोग्राफी हेच क्षेत्र का निवडलं?
मला लहानपणापासून फोटोग्राफीची आवड होतीच. माझं ॲक्च्युली करिअर वेगळ्या ह्याच्या, शिक्षण वेगळ्या ह्याच्यात झालेलं आहे. पण मी काही दिवसांसाठी मी कोल्हापूरला आले होते आणि मला असं वाटलं की आपण फोटोग्राफी शिकावी. मग मला त्याच्यातच इंटरेस्ट आला. माझ्या मिस्टरांनी पण मला खूप सपोर्ट केला. ते स्वतः फोटोग्राफर आहेत आणि मग त्याच्यानंतर मग मी त्यांच्याबरोबर मग वेडिंग साठी सुरुवात केली. वेडिंग आणि रेग्युलर जे आपले फंक्शन्स असतात ते आम्ही दोघं मिळून करायचो. मग त्याच्यानंतर मग मी किड्स, मॅटर्निटी, न्यूबॉर्न ह्या क्षेत्राकडे वळले.
मग हा प्रवास कसा होता एकूणच तुमचा? म्हणजे ज्या वेळेला तुम्ही या क्षेत्रात गेला त्यावेळेला तुम्हाला कसा अनुभव आला, म्हणजे कसं वाटलं?
खूप छान वाटलं. लहान मुलांचे फोटो काढायला, त्यांच्याकडून त्यांचे एक्सप्रेशन काढून घ्यायला खूप मजा येते.
म्हणजे याची एकूणच सुरुवात तुम्ही कशी केली? म्हणजे मातृत्व, नवजात किंवा मुलांच्या फोटो, म्हणजे आधी तुम्ही वेडिंगचे तर शूटिंग करत होता, मग तो अनुभव आणि हा नवजात मुलांचे फोटो काढणे हा अनुभव वेगळाच आहे.
हो.
मग याची सुरुवात तुम्ही कशी केली?
फर्स्ट माझं जे स्टार्ट झालं 2013 मध्ये, तेव्हा एवढा न्यूबॉर्नचा ट्रेंड नव्हता आपल्या इथे, पण किड्सचा तर कंटिन्युअस होता ट्रेंड, म्हणजे आहे. ओके. त्याच्यानंतर मग मी हळूहळू ट्रेनिंग घेत घेत मग मी न्यूबॉर्न आणि मॅटर्निटी फोटोशूट स्टार्ट केलं.
बरं, मग तुम्हाला कोणत्या प्रकारचं म्हणजे सत्र शूटिंग सर्वात जास्त आवडतं? म्हणजे प्रसूती, नवजात की मुले?
मला जास्त करून 1 इयर जे किड्स असतात ते जास्त आवडतात, 1 इयर 6 मंथ्स असे.
पण मग हे ज्यावेळेला फोटोशूट तुम्ही करता, मग आता तुम्हाला तर म्हणते म्हणजे तुम्हाला तर 1 वर्षापर्यंतची मुलं आवडतात फोटोशूटसाठी, पण यामध्ये अडचणी येत असतील, म्हणजे मूल रडणं किंवा काय अशा प्रकारच्या अडचणी येत असतील, मग त्यावेळेला तुम्ही काय करता?
प्रत्येक मूल वेगळं असतं, त्याची सायकोलॉजी महत्वाची असते. म्हणजे मी सांगेन की जर फोटोग्राफी जर तुम्ही बघितलीत, किड्स फोटोग्राफी, तर तुम्हाला 99% ही सायकोलॉजी, मुलांची सायकोलॉजी काम करते आणि 1%च फोटोग्राफी असते. ते मूल कसं सेकंड ह्याला कसं रिॲक्ट करणार आहे हे तुम्हाला अगोदर माहिती असलं पाहिजे.
आणि हे तुम्हाला ॲज कंटिन्युअस तुम्ही शूट केल्यानंतर तो एक्सपिरियन्स आल्यानंतरच तुम्ही समजू शकता. आणि सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे त्यांचं जेवण आणि झोप, ह्या ज्या दोन गोष्टी आहेत ह्या परफेक्ट मॅनेज केल्या की ते खूप चांगलं कोऑपरेट करतात आपल्या.
कोऑपरेट करता म्हणजे अगदी व्यवस्थित त्याला खायला प्यायला वगैरे व्यवस्थित घालून आणले की.
अगदी. हा, त्याचं झोप आणि जेवण ह्या दोन मोस्ट इम्पॉर्टंट गोष्टी आहेत.
म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेला असं शूट करताना मग ते जागच असलं पाहिजे की झोपलेलं असलं पाहिजे, म्हणजे कोणत्या प्रकारचे शूट जास्त येतात?
1 इयर जे आहे ते एक्सप्रेशन आणि ह्याच्यावरच आहे.
हां.
न्यूबॉर्न जे आहे ते आपण मोस्टली मी सजेस्ट करते 5 to 10 days मध्ये, 5 to 10 days, 15 days मध्ये, कारण का त्याच्यामध्ये ते चांगले झोपलेले असतात, त्याची बॉडी फ्लेक्झिबल असते, स्किन पिंकिश असते.
okay.
ते खूप इम्पॉर्टंट आहे न्यूबॉर्नसाठी.
ओके. मग त्यावेळेला शूट करताना खूप छान वाटत असेल.
खूप मजा येते.
खूप मजा येते. मग अशा नवजात किंवा प्रसूती सत्रांसाठी तुम्हाला नैसर्गिक प्रकाश किंवा स्टुडिओमधल्या प्रकाश योजना आवडतात का? आणि त्या का?
हो, मला मोस्टली नॅचरल लाईट्स आवडतात. मी मोस्टली सनलाईटमध्ये जास्त शूटला रेफर करते, कारण का ते जे एक्सप्रेशन आणि तो जो सनलाईट आहे त्याची खूप मजा वेगळी असते आणि ते खूप पिक्चर्स नॅचरल्स वाटतात असं.
वेगळी असते. पण एकेकांना असंही वाटतं ना, की आपण स्टुडिओमध्ये वगैरे करू किंवा तुमच्या लाईट्स असल्या पाहिजेत.
ओके.
असं ज्यावेळेला पेरेंट्स येते.
हा, मग मी तेही सजेस्ट करते. डिपेंड्स क्लायंटची चॉईस काय आहे त्याच्यानुसार मग ते शूट डिझाईन होतं.
ओके. मग नवजात फोटोशूटसाठी तुम्ही मला तुमच्या सामान्य वर्क फ्लोबद्दल सांगू शकाल का? म्हणजे तुमचा आता वर्क फ्लो कशा पद्धतीनं चालू आहे?
नवजात जर असेल, म्हणजे न्यूबॉर्न बेबी शूट असेल ना, तर मोस्टली ते मॅटर्निटी झाल्यानंतरच माझ्याकडे बुकिंग होतात.
हं. हं, हं, हं.
म्हणजे त्यांनी मला टेंटेटिव्ह डेट सांगितलेली असते की बाबा डेट ही आहे आणि ह्याच्यानंतर आपण आफ्टर 10 डेज आपण हे शूट करूया.
हं.
मग त्यांची रिक्वायरमेंट त्यांनी सांगितलेली असते, आम्हाला हे प्रॉप्स पाहिजेत, असं रॅपिंग पाहिजे, त्यानुसार मग मी ते ऍडजस्ट करून देते त्या.
हं. मग त्यांना ज्यावेळेला जे प्रॉप्स हवे असतात ते तुम्हीच अवेलेबल करून देता?
येस, सगळं अवेलेबल, रॅपिंग वगैरे जे काय आहे प्रॉप्स ते सगळं आम्ही अवेलेबल करून देतो.
सगळं तुम्हीच. हं. मग कशा पद्धतीनं वगैरे हवंय ते तुम्हाला मागणी येते का त्या पद्धतीची?
हो.
ओके.
येस.
मग मग पोझिंग करताना म्हणजे नवजात बाळाचं एखादं पोझिंग करताना मुलांच्या सुरक्षतेबद्दल तुम्हाला कोणते प्रशिक्षण किंवा ज्ञान?
हो, माझं ट्रेनिंग झालेले आहेत.
हं. ओके.
मोस्टली बँगलोर आणि मुंबई, पुणेतून मी दरवर्षी ट्रेनिंग घेत असते.
हं.
जे नेक्स्ट ॲडव्हान्स लेवल जे आलेले आहेत ते मी नेहमी अटेंड करते.
हं, हं. ओके. मग असं कधी म्हणजे आताच मी विचारलं ना, की प्रशिक्षण जे तुम्ही घेतलेलं आहे आणि जे ज्ञान तुम्हाला यामध्ये मिळालेलं आहे, त्या कशा पद्धतीने म्हणजे पोजेस वगैरे करताना कसं असतं, म्हणजे काय त्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी वापरता तुम्ही?
डिपेंड बाळ किती कम्फर्टेबल आहे त्याच्यावरच डिपेंड्स असतं.
हं. हं.
त्याचं फिडिंग प्रॉपर झालेलं आहे का, त्याचा मूड कसा आहे, जरी ते झोपलेलं असलं ते किती तुम्हाला बॉडी फ्लेक्झिबल देतं, हे सगळं जर तुम्हाला परफेक्ट पाहिजे असेल तर ते 15 डेजच्या आतच शूट करायला पाहिजे.
हं. हं. ओके.
Because ते खूप शांत झोपलेले असतात, त्याच्यामुळे ते ते जे शूट आहे ते लवकर कंप्लीट होतं.
हं, हं, हं.
आफ्टर 15 डेज मग थोडंसं ते डोळे उघडून आपल्याला थोडंसं त्यांच्या थोडंसं शेड्यूलप्रमाणे चालावं लागतं आपल्याला असं.
हं. हां, हां, हां. मग अशा वेळेला कसं होतं, की समजा त्याचं पोट जरी भरलं असलं, त्याची झोप जरी झाली असेल, तर एक-एक वेळेला कसं नवीन काहीतरी बघितल्यानंतर किंवा लाईट्स बघितल्यानंतर लहान मुलं गोंधळल्यासारखी होतात. म्हणजे तुम्हाला आता वर्षापर्यंतची जी मुलं आली फोटोशूटसाठी तर ती गोंधळतात. मग त्यांचं रडणं वगैरे चालू होतं. मग अशा अशा मुलांना तुम्ही कसं हँडल करताय?
मग त्यांना थोडंसं त्यांच्यावर खेळायचं, त्यांना त्यांना थोडंसं असं होमली वातावरण त्यांना दिलं की ते कोऑपरेट करतात.
हं. हं.
फक्त त्यांना शेवटी ते सायकोलॉजीकडेच जातं, त्यांना काय पाहिजे. मग त्यांना बॉल हवा असतो, अजून काहीतरी टेडी बिअर हवा असतो.
हं. हं, हं, हं.
मग ते माझ्याशी इंटरॅक्ट होतात आणि मग त्यांना मग हळूहळू मग आम्ही सेटअपकडे घेऊन जातो. मग
मग ह्या शूट दरम्यान बाळ किंवा मुले आरामदायी राहावीत यासाठी तुम्ही कोणती खबरदारी घेता का?
त्यांचं जेवण आणि झोप या दोनच मोस्ट इम्पॉर्टंट थिंग आहेत.
त्याच फक्त मोस्ट इम्पोर्टंट.
कपडे कम्फर्टेबल हवेत त्यांना आणि त्यांचं जेवण आणि झोप जे आहे त्याच्या अकॉर्डिंगच त्यांचं शूटचं मी टायमिंग डिसाईड करते.
बरं. हां. म्हणजे तुम्ही ज्यावेळेला असे बुकिंग आल्यानंतर म्हणजे लहान मुलांच्या फोटोशूटसाठी ज्यावेळेला जाता, त्यावेळेला तुम्ही कोणते म्हणजे किती सहकारी तुमचे असतात तिथं बरोबर?
मिनिमम आम्ही तिघं जण असतो, एक हँडलिंगसाठी, एक क्लिकसाठी आणि एक जस्ट सपोर्ट म्हणून असं.
ओके. हं. हं, हं. असं असतं.
हां.
मग ते सगळीच अशी त्याच्या ह्याच्यामध्ये ट्रेन असतात.
हां, ट्रेन असतात ते.
म्हणजे तुम्ही जे प्रशिक्षण घेतलेलं आहे, तशा पद्धतीचंच प्रशिक्षण घेतलेले तुमचे इतर सहकारी पण असतात.
हो, Yes yes, correct.
बरं. मग गर्भवती मातांना म्हणजे कॅमेरासमोर ज्यावेळेला एखादी गर्भवती माता येते, मग त्यांना आरामदायी किंवा आत्मविश्वासपूर्ण वाटण्यास तुम्ही कशी मदत करता?
मी मोस्टली त्यांच्याबरोबर अगोदर एक मीटिंग केलेली असते.
हां.
त्यांना त्यांची रिक्वायरमेंट काय आहे ते समजून घेतलेलं असतं आणि मगच फोटोशूट होतं असं.
ओके. मॅटर्निटी शूटसाठी तुम्ही कोणते पोशाख आणि स्टायलिंग टिप्स सुचवाल?
ॲक्च्युली कसं असतं, क्लायंटची रिक्वायरमेंट काय आहे त्याच्याप्रमाणे मॅटर्निटी फोटोशूट डिझाईन केलं जातं.
ओके.
त्यांना आउटफिट कुठले आवडतात, कसा पाहिजे त्यांना, मेकअप कसा हवा आहे, त्याच्यानुसार मग आम्ही ते डिझाईन करतो.
हं. हं, हं, हं. ओके.
मॅटर्निटी शूट हे मोस्टली मी सजेस्ट करते की 8व्या महिन्यात करावं, म्हणजे 7व्या महिन्यात किंवा 8व्या महिन्यात करावं. 9वा महिना मी सजेस्ट करत नाही, कारण का उभं राहायचा जो स्टॅमिना असतो तो आपला कमी होत असतो आणि पोझिंगला मग कसं चेहरा आपल्याला थकल्यासारखा वाटतो.
हं, हं, हं. कमी होतो. हं, हं.
तर थकल्यासारखा वाटला तर मग एक्सप्रेशन एवढे नाही चांगले वाटत.
हं.
त्यामुळे मोस्टली मी 7व्या महिन्यात रेफर करते, 7वा किंवा 8वा महिना असं.
बरोबर. हं, हं, हं. म्हणजे त्यावेळेला अगदी त्यांचं हे वगैरे पण छान दिसतं, बॉडी वगैरे पण चांगली दिसते.
हां, बॉडी पण छान दिसते, उभा राहायचा स्टॅमिना त्यांचा खूप चांगला असतो.
हं. हं, हं, हं.
त्याच्यानंतर आउटफिट जे असतात ते हल्ली ट्रेंड आहे की गाऊनचा आहे, त्याच्यानंतर बॉडीकॉन ड्रेसेसचा आहे.
हं, हं, हं.
ते डिपेंड सगळी क्लायंटची चॉईस असते.
हं, हं. म्हणजे हे ज्यावेळेला पोशाख ठरतात त्यावेळेला म्हणजे तुमचीच असतात पोशाख की ते स्वतः पण रेफर करतात?
हो, काही माझ्याकडचे असतात, काही त्यांच्याकडचे असतात. आम्ही ते दोघं मिळून डिसाईड करतो.
हं, हं. ओके.
दोघं मिळून डिझाईन करतो की आपला मेकअप काय असला पाहिजे, आपण लुक काय करायचा, हे सगळं अगोदर डिसाईड केलं जातं.
हं, हं, हं. मग मॅटर्निटीचं ज्यावेळेला तुम्ही शूट करता त्यावेळेला म्हणजे फक्त एका लेडीजचं शूट होतं की कपलचं शूट होतं?
आणि कपलचं शूट होतं, प्लस जर फॅमिली असेल तर फॅमिलीचं होतं.
कपलचं शूट होतं. हं, हं, हं.
कधी कधी फुल फॅमिली पण असते.
ओके.
मला मोस्टली ते फुल फॅमिलीचं जास्त आवडतं, की जर त्या मॅटर्निटी शूटमध्ये जर 3 जनरेशन असतील, आजी आजोबा पणजी, तर ते अजून खूप छान वाटतं असं.
आवडतं. हं. बरोबर. छान वाटतं. आता आपण बघतो की सोशल मीडिया इतकं फास्ट झालेलं आहे आणि आपण बघतो की सोशल मीडियावर जे ॲक्ट्रेस वगैरे जे आपले मॅटर्निटीचे फोटोशूट वगैरे करतात, मग तशा पद्धतीचे फोटोशूट पण आपल्या इकडे कोल्हापुराची म्हणजे कोल्हापुरात होतात का?
हो हो, 100% होतात.
होतात.
हो
म्हणजे तशा पद्धतीने पण लोकांना आवड आहे.
हो हो हो.
ओके.
म्हणजे तसं सांगायचं म्हटलं तर असे खूप केलेले आहेत, फक्त मी क्लायंटच्या परमिशनशिवाय ते मी अपलोड नाही करू शकत.
हं. हं. मग आता ह्या मॅटर्निटी शूट व्हायला कसं आहे की तुम्ही ज्या वेळेला तुम्ही सांगाल त्याच वेळेला एखादी पोज देऊन ते फोटोशूट केलं जातं. पण असं नॅचरल वगैरे फोटोशूटसाठी तुम्ही काय प्रयत्न करता?
नॅचरलसाठी कपल्सना एकमेकांशी बोलायचं, त्यांचं थिंकिंग विचारायचं, त्यांना काय आवडतं.
हं.
मग मी त्यांच्याशी थोडंसं असं कॅज्युअल, तुमचं लग्न कधी झालं, लव्ह मॅरेज, अरेंज मॅरेज, त्यांचा एक्सपिरियन्स, आणि मग ते एकदम त्यांच्याशी असं फ्रेंडली झाल्यानंतर मग ते जे एक्सप्रेशन येतात ते खूप वेगळे असतात.
हं, हं, हं. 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 हं, हं, हं. आता तुम्ही जे हे प्रशिक्षण घेतलेलं आहे फोटोशूटचं ते कुठून घेतलेलं आहे?
हे मला माझ्या सगळं मिस्टरांनी, शैलेश बोंगाळे सरांनी सगळं शिकवलेलं आहे.
हं, हं, हं.
ते या फील्डमध्ये गेली 30 वर्ष आहेत कोल्हापूरमध्ये असं.
ओके, ओके. मग तुमचं हे प्रोफेशनल आहे की तुम्हाला नवजात आणि मॅटर्निटी बद्दलचं जे प्रोफेशनल तुम्ही निवडलेलं आहे, तुम्हाला यामध्ये आवड आहे. तर मग तुमच्या मिस्टरांनी कशा पद्धतीनं तुम्हाला याचं प्रशिक्षण दिलं होतं आणि त्यांचं प्रोफेशनल काय आहे फोटोग्राफीमध्ये?
ते मोस्टली वेडिंग करतात.
हं.
ते निगेटिव्हच्या काळापासून आहेत कोल्हापूरमध्ये.
हं, हं, हं.
आणि नंतर मग जेव्हा मी किड्स करायला लागले, किड्स आम्ही दोघंही करत होतो.
हं.
मग तेव्हा फेसबुक पण नव्हतं, इंस्टाग्राम तर नव्हतंच नव्हतं.
हं.
आणि नंतर मग आपण गुगलवरून रेफरन्स घेऊन घेऊन आपण असं करूया.
हां.
कुठली प्रॉप्सची कंपनी पण नव्हती त्यावेळेला.
बरोबर आहे. हं.
मग आमचंच आम्ही प्रॉप्स तयार करायचे.
हं.
जे काही दिसेल, म्हणजे रस्त्याने दिसताना काही जरी दिसलं, आवडलं तर ते घेऊन यायचं, मग त्याच्यावर प्रयोग करायचे.
हं.
असं करत करत मी स्टार्ट केलेली आहे.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर मग मी न्यूबॉर्न आणि मग मॅटर्निटीसाठी मग मी प्रॉपर, मग जेव्हा मला कळलं की नाही ह्याचे कोर्सेस असतात, आपण ते केले पाहिजेत, बेबीला कसं हँडल करायचं, त्यांचे काही पोजिंग पिलोज असतात, ओके, तर ते कसे यूज करायचे, काय करायचे.
हं. हं, हं.
मग हे मी बॉम्बेमध्ये जाऊन सगळं प्रशिक्षण घेतलेलं आहे.
घेतलेलं आहे.
बॉम्बे, बँगलोर, पुणे. मी अजूनही सारखं दरवर्षी जाऊन मी घेत असते. का तर आपण ह्या फील्डमध्ये अपडेट राहिलं पाहिजे.
हं, हं. बरोबर आहे. म्हणजे की नवीन-नवीन प्रशिक्षण हे येतच जातं. म्हणजे नवीन-नवीन अपडेटसाठी आपल्याला ते शिकणं पण गरजेचं आहे.
गरजेचंच आहे, 100% गरजेचं आहे.
मग ह्या पद्धतीनं तुम्ही असं फोटोज किंवा अल्बम म्हणजे आपण म्हणतो ना, की काही क्षण टिपलेले असतात ते फक्त मोबाईलमध्येच नाही तर ते आपल्यासमोर पण असायला पाहिजेत. म्हणजे त्याचा आपण एखादा अल्बम वगैरे करून घेतो. मग तुम्ही सहसा अल्बम की डिजिटल कॉपी रेफर करता कस्टमरला करताना?
मी 100% सगळ्यांना सांगते की तुम्ही अल्बम हा केलाच पाहिजे.
ओके.
Because digital media ठीक आहे, मोबाईलमध्ये फोटो आहे, इट्स ओके, पण आपला फोटो, आपला अल्बम हा आपण 20 वर्षांनी, 25 वर्षांनी सुद्धा बघू शकतो.
हं, हं. बघू शकतो. हं.
आणि ते जे त्याला हात लावून बघायचं जे फील आहे त्या फोटोला, म्हणजे आपण आपल्या माणसाला हात लावल्यासारखं आहे, त्या जुन्या मेमरीला हात लावल्यासारखं आहे, ते खूप वेगळं असतं.
बरोबर आहे. हां. हं, हं. तर आता आपण बघतो की या फोटोग्राफर फील्डमध्ये जास्तीत जास्त आपल्याला मेलच काम करताना दिसतात. म्हणजे कुठेतरीच आपल्याला फिमेल ही काम करताना दिसते. म्हणजे हे फोटोग्राफीचं क्षेत्रच असं आहे की तिथं जास्तीत जास्त मेलच आपल्याला दिसतात. मग तुमचा अनुभव कसा आहे या क्षेत्रामधला? म्हणजे एक फिमेल म्हणून?
माझा अनुभव खूप छान आहे. 2005 पासून मी फोटोग्राफी करते. त्यावेळेला खूप कमी लेडीज फोटोग्राफर होत्या आणि मला माझे जे काही कोल्हापुरातले सहकारी आहेत, मेल सहकारी, त्यांनी खूप चांगलं ट्रीट केलेलं आहे.
हं.
म्हणजे माझे मिस्टर जरी पुण्यामध्ये काम करत असतील आणि मी समजा बेळगावला असेल, साताऱ्यात असेल, सांगलीत असेल, तरी सुद्धा मला कुठल्याही प्रकारचा वाईट अनुभव आलेला नाही.
हं.
त्यांनी खूप अतिशय उत्तम प्रकारे मला कोऑपरेट केलेलं आहे.
ओके. हं, हं, हं. मग तुमची आता तुम्ही म्हणताय की मिस्टर माझे लग्नाच्या फोटोशूटमध्ये असतात आणि मी करते ते नवजात आणि मॅटर्निटी. मग त्यांची टीम वेगळी असेल आणि तुमची टीम वेगळी असेल ना?
येस, करेक्ट, करेक्ट.
बरोबर ना?
हो.
हं, हं, हं. आता तर तुम्ही करताय नवजात किंवा मॅटर्निटी मुलांचे शूट करताय. पण तुम्हाला असं कधी वाटतं का, की आपण ह्याचे म्हणजे आता आपण वयस्कर लोकांचं पण बघतो, की त्यांना फोटोमध्ये इंटरेस्ट असतो, नसतो. मग अशा लोकांचे कधी फोटो काढण्याचा तुम्हाला संधी मिळालेली आहे का?
हो, 100%.
हं.
माझ्याकडे खूप सिनियर सिटीजन्स आहेत, त्यांना त्यांचे स्वतःचे पोर्ट्रेट्स काढून घ्यायला आवडतात.
ओके.
ओके, मग आम्ही पूर्ण नेहमीप्रमाणे मी त्यांचे आउटफिट्स काय असायला पाहिजे, त्यांनी मेकअप काय, त्यांना काय आवडतं, किंवा काही सिनियर लेडीज आहेत माझ्याकडे ज्यांना नाही मला रेखा खूप आवडते, मला मधुबालाची स्टाईल करून फोटोज काढायचे आहेत, असे मी खूप लेडीजचे मी केलेले आहेत शूट्स.
हं. हां. हं. मग आता आपण बघतो, की हल्ली म्हणजे जुन्या गाण्यांवर कपलचे जे फोटोशूट वगैरे होतात, तशा पद्धतीनं पण शूटिंग केलं जातं का?
Yes, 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 yes.
केलं जातं. Okay.
Photo हा आपण प्रत्येक एजमध्ये काढू शकतो.
हं.
फोटोला काही एज नसतं.
बरोबर आहे. <chuckles> तुमच्या फोटोग्राफी शैलीचं तुम्ही कसं वर्णन कराल?
क्रिएटिव्ह.
ओके.
आणि तुम्ही नेहमी अपडेट पाहिजे की आत्ता काय ट्रेंड चालू आहे, आपण कसं काम केलं पाहिजे.
असं. मग ह्याबद्दल पण तुम्हाला असं वेगळं काय करण्यासाठी ज्यावेळेला ट्रेंड येतो, चालू होतो तो, मग त्यासाठी तुम्ही काय कसं तयारी करता?
प्रॅक्टिस.
प्रॅक्टिस. ओके.
फोटोग्राफीसाठी एकमेव वर्ड आहे की तुम्ही कंटिन्यू प्रॅक्टिस केली पाहिजे, अपडेट राहिलं पाहिजे.
तर आता आपण बघतो की तुम्हाला नवजात आणि मॅटर्निटीमध्ये खूप इंटरेस्ट आहे, तुम्ही त्याचे फोटोशूट जास्त करता, पण त्यामध्ये आणखी काही प्रकार आहेत का?
हो, आहेत ना.
हं.
जसं आपण मॅटर्निटी करतो, त्याच्यानंतर आपण न्यूबॉर्न करतो.
हं.
न्यूबॉर्न हे 5 to 15 डेजमध्ये करतो. त्याच्यानंतर बेबी हे 2 महिन्याचं झाल्यानंतर आपण अजून छान करू शकतो, because त्याचे एक्सप्रेशन, त्याचं बॉडी पोजिंग थोडं वेगळं असतं. ते असं एक्सप्रेशन द्यायला शिकलेलं असतं हळूहळू.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्याला माइलस्टोन म्हणतात. 2 month to 9 to 10 months हे माइलस्टोन असतात त्यांचे.
हं, हं, हं.
ओके. त्याच्यानंतर आपण दुसऱ्या महिन्यात करू शकतो. त्याच्यानंतर मग चौथ्या महिन्यात थोडंसं पालथं पडायला लागतं.
ओके. हं.
त्याच्यानंतर मग सहाव्या महिन्यात थोडंसं पालथं पडून ते थोडंसं बॅलन्स करून उभं, सॉरी उभं नाही पण बसायचा प्रयत्न करतं, रांगायचा प्रयत्न करतं आणि मग त्यांचे एक्सप्रेशन वेगळे असतात.
हं. हं, हं. हं, हं, हं.
हे पण आपण त्याच्यामध्ये कॅप्चर करू शकतो. सातव्या आठव्या महिन्यात ते प्रॉपर रांगतात किंवा धरून चढायचा, धरून उभं राहायचा प्रयत्न करतात.
हं, हं. बरोबर आहे.
ओके. हे सगळे माइलस्टोन आहेत, हे आपण खूप चांगल्या प्रकारे कॅप्चर करू शकतो. आणि मग त्याच्यानंतर मग 1 इयर असं.
हं, हं. तर तुम्हाला तर आवड आहेच फोटोग्राफीची, पण ज्यावेळेला तुम्हाला अवॉर्ड वगैरे किंवा पुरस्कार वगैरे मिळालेले आहेत, त्यावेळेचं तुमच्या भावना काय होत्या?
मला खूप छान वाटलं की आपण जे क्षेत्र निवडलेलं आहे ते खूप चांगलं आहे.
हं.
त्या अवॉर्डनी मला अजून प्रोत्साहित केलं आणि मी आज अजून असं सजेस्ट करेल, अजून लेडीजनी ह्या क्षेत्रात यावं.
हं. हं, हं, हं.
काय, कारण का मॅटर्निटी न्यूबॉर्न किड्स हे खूप क्षेत्र छान आहे.
ओके. तर आज आपल्याबरोबर होत्या फोटोग्राफर गार्गी बोंगाळे मॅडम आणि त्यांनी आपल्याला फोटोग्राफीबद्दल खूप छान अनुभव त्यांचे मांडलेले आहेत आणि त्यांना नवजात आणि मॅटर्निटीबद्दल शूट करायला खूप आवडतं आणि त्याबद्दलचे त्यांचे अनुभव कसे होते हे आज आपण जाणून घेतलेलं आहे. तर मॅडम, तुम्ही आज आला आणि आम्हाला खूप छान मॅटर्निटी आणि नवजात फोटोग्राफरचं एकूणच काम कशा पद्धतीनं असतं आणि कशामध्ये त्याला आवड असते हे खूप छान पद्धतीने आम्हाला सांगितलात, याबद्दल तुमचे मनापासून आभार.
Thank you.